पंढरपुरात येणाऱ्या आषाढी वारीची जोरदार तयारी सुरू असल्याचं चित्र पंढरपूरमधून दिसतंय. पंढरपूर नगरपालिका प्रशासन, मंदिर समिती तसेच पंढरपूर मंगळचे लोकप्रतिनिधी यांच्या माध्यमातून वारकऱ्यांची गैरसोय होऊ नये याच्यासाठी काळजी घेतली जाते. आषाढी एकादशीचा मुख्य सोहळा सतरा जुलैला साजरा होत आहे. या सोहळ्यासाठी सुमारे पंधरा लाख भाविक उपस्थित राहण्याचा अंदाज प्रशासनाकडून व्यक्त केला जात आहे. त्यानुसार श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती देखील भाविकांना सेवा देण्यासाठी जोरदार तयारी सुरू केली आहे. भाविकांना सुलभ व जलद दर्शन मिळावे म्हणून दर्शन रांगा उभारण्यात आल्या आहेत. या दर्शन रांगा पत्राशेड येथे अकरा दर्शन मंडप उभारले आहेत. तसेच दर्शन रांग गोपाळपूरच्या पुढे पाच किलोमीटरपर्यंत उभारण्यात येणार आहे. आषाढी यात्रा ही वर्षातील सर्वात मोठी यात्रा असते. या यात्रेला संत ज्ञानेश्वर महाराज, श्री संत तुकाराम महाराज यांच्यासह विविध संतांच्या पालख्या पंढरपूरच्या दिशेने येत आहेत. लाखोंच्या संख्येने भाविक येत असल्याने मंदिर समितीकडून देखील यात्रेची जोरदार तयारी सुरू आहे. सध्या भाविकांची वाढती संख्या लक्षात घेता दर्शन रांगा पूर्ण तयारीने उभ्या केल्या आहेत. पत्राशेड येथे अकरा तर गोपाळपूर परिसरात दोन असे तेरा पत्राशेड उभारण्यात आले आहेत. आषाढी यात्रा काळात विठुरायाच्या पदस्पर्शासाठी दर्शनासाठी ही रांग तेरा पत्राशेड भरून रांजणी रोडला पाच किलोमीटरपर्यंत जात असते. यासाठी पत्राशेड येथे अकरा दर्शन मंडप उभारण्यात येत आहेत. रांजणी रोडला दोन दर्शन मंडप देखील उभारण्यात आले आहेत. सध्या भाविकांची गर्दी वाढत आहे. वाढती गर्दी लक्षात घेता यंदा आषाढी यात्रा विक्रमी भरणार असल्याचं चित्र तरी दिसतंय. ठिकठिकाणी मंदिरात विठ्ठलाच्या भेटीसाठी थेट दर्शन स्क्रीन लावण्यात येत आहेत. लाऊडस्पीकरवरून भक्तिगीते देखील ऐकली जाणार आहेत. दर्शन मंडपाच्या शेजारी वृद्ध भाविकांच्या विश्रांतीसाठी कक्ष देखील उभारण्यात येत आहेत. त्या ठिकाणी गरजेनुसार वैद्यकीय उपचार देखील देण्याचं नियोजन केलं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे दर्शनासाठी उभा राहिलेले पत्राशेडमधले भाविकांसाठी पिण्याचे पाणी, लिंबू सरबत, नाश्ता, चहा व भोजन देखील दिले जाणार आहेत. रांगेत घुसखोरी होऊ नये म्हणून या भागात सर्वत्र सी सी टी व्ही देखील बसवण्यात येत आहेत. प्रथम उपचार केंद्र, तात्पुरती शौचालयाची सुविधा आणि त्यासोबतच पोलिसांचा चोख बंदोबस्त त्या ठिकाणी उभा आहे. संत ज्ञानेश्वर महाराज व संत तुकाराम महाराज यांच्या पालखी प्रस्थान सोहळ्यासाठी तसेच पालखीबरोबर पंढरपूरला येणाऱ्यासाठी अनेक भाविक उत्सुक असतात. असे भाविक सध्या श्री विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी गर्दी करत आहेत. यामुळे काल आलेल्या माहितीनुसार पंढरपूरमधली चार पत्राशेड सध्या तरी भरले आहेत. दर्शन रांगेत लाखोहून अधिक भाविक उपस्थित असल्याची माहिती सध्या तरी मिळते. आणि महत्त्वाचं म्हणजे यंदा पावसाला चांगली सुरुवात झाल्यामुळे आपल्या शेतातल्या पेरण्या उरकून वारकरी पंढरपूरच्या दिशेने निघण्यासाठी तयारी सुरू आहे. त्यामुळे यंदा आषाढी वारीला विक्रमी गर्दी होईल असा अंदाज देखील वर्तवण्यात येत आहे.